नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. पनवेलमध्ये श्री साई प्रेरणा मित्रमंडळ यंदा आपल्या 27व्या वर्षात प्रवेश करत असून मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करत आहेत. हे मंडळ अखिल भारतीय सेना पक्षप्रमुख श्री अरुणभाई गवळी उर्फ डॅडी यांच्या प्रेरणेतून कार्यरत आहे. मंडळाचे अध्यक्ष श्री मनीष परब, सचिव श्री दीपक पाटील आणि खजिनदार श्री सागर पगारे आहेत. तसेच नितीन भोईर, संजय पालेकर, प्रमोद जाधव, बाला जगताप, संदीप झगडे, प्रफुल्ल क्षीरसागर, राजा प्रजापती, अभिजित गायकवाड आणि संगम पाटील हे मंडळाचे सक्रिय सभापद असून गणेशोत्सवात विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून ते कार्यरत आहेत. या मंडळाच्या उपक्रमांमुळे परिसरात उत्सवमय वातावरण निर्माण झाले असून पनवेलमध्ये गणेश भक्तांसाठी हे मंडळ आकर्षणाचे केंद्र ठरत आहे.
आमचं मंडळ 1999ला आम्ही स्थापना केलेली आहे. आता आमच्या मंडळाला 27 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आमच्या मंडळाला जे आम्ही सामाजिक जे काम केलेले आहे, ब्लड डोनेशन, वह्या वाटप आणि जे आम्ही आता 4 दिवसांत कंटिन्यू भजन आणि गरजू लोकांना मदत आमची सहकार्य आम्ही करत आहोत.
गरजू लोकांना मदत.
दुसरी गोष्ट आनंदाची बातमी म्हणजे आमचे आधारस्तंभ अरुणभाई गवळी डॅडी हे आपल्या घरी विराजमान झालेले आहे आणि आमच्या मंडळाचं जे नाव आहे अखिल भारतीय सेना पुरस्कृत श्री साई प्रेरणा मित्र मंडळ, हे आम्ही त्यांच्या पक्षाच्या नावाने आम्ही ते आमचे पुरस्कार आम्ही श्री साई प्रेरणा मित्र मंडळ म्हणून नाव ठेवलं आहे. आणि आज ते सुखरूप म्हणजे आधार म्हणजे आमचे आधारस्तंभ अरुणभाई गवळी जे आहेत, सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन त्यांची मंजूर केलेली आहे आणि ते आपल्या घरी सुखरूप विराजमान झालेले आहेत. आणि आमच्याकडून त्यांना पूर्णपणे शुभेच्छा आहे की पुढच्या वाटचालीसाठी जे काय ते डिसिजन घेतील ते डिसिजन आम्हाला मान्य असणार आहे आणि जे आमच्या मंडळाचं भवितव्यासाठी पुढे आमचं मंडळ पुढच्या वर्षी अजून जोमाने काम करेल आणि त्यांचा आशीर्वाद जे आमच्या लाभलेला आहे आणि आम्हाला जो रस्ता मिळत नव्हता आज रस्ता आम्हाला मोकळा झालेला आहे. आमच्या मंडळाचं नाव आहे अखिल भारतीय सेना पुरस्कार श्री साई प्रेरणा मित्र मंडळ, खांदा कॉलनी, सेक्टर 10, पनवेल. आणि आम्ही जे विसर्जन जे आमचं आहे ते आम्ही दरवर्षी आम्ही बँजो पथक आमचा असतो. सत्यनारायण म्हणजे आमची शुक्रवारी म्हणजे उद्या महापूजा असते, त्यावेळी आमचा भंडारा जो असतो जेवणचा आम्ही भंडारा पण ठेवतो.
जेवण.
त्यानिमित्ताने आम्ही सर्व पक्षांना आम्ही आमंत्रण करतो, जसे की इकडे पनवेलचे लोकल आमदार प्रशांत ठाकूर, परत शेका पक्षाचे जे आहेत ते बाळाराम पाटील साहेब, जे म्हात्रे ते BJPमध्ये आता गेलेले आहेत, त्यांचे प्रीतम म्हात्रे, हां प्रीतम म्हात्रे आणि आमचे म्हणजे आता मराठा समाजाचे जे विक्रांत पाटील जे आता इकडे तिकडे जे आमदार आहेत त्यांना पण आम्ही इन्व्हिटेशन आम्ही आमंत्रण करणार आहोत.
लहान मुलांचे लोक सगळे येतात. ते पक्ष सोडून सगळे एकत्र येतात लोक.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही सत्यनारायण पूजा आमची म्हणजे आमची जी व्यक्ती जी आहे आधारस्तंभ अरुणभाई गवळी यांची सुकन्या गीताताई गवळी ही इकडे येण्याची उपस्थित दाखवणार आहे.
आणि त्यासाठी आम्ही त्यांची आतुरतेने वाट बघत आहोत. आमचं जे डेकोरेशन आम्ही यावेळी साध्या पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. पण काय माझे वडील आत्मामध्ये देवाला हे झाले होते, म्हणजे अज्ञात झाले होते, त्यामुळे आम्ही यावेळी जरा साधारणपणे आम्ही ते एक मंडप टाकून आम्ही
तरी पण आम्ही कंटिन्यू केला.
आणि ते कंटिन्यू आम्हाला करणं आहे, त्यामुळे आमचे 27 वर्ष आम्ही पूर्ण केलेले आहे. आमचा जो बाप्पा आहे तो लोकं आम्हाला सांगतात की तुमचा गणपती नवसाला पावतो. कोविडच्या ह्याच्यामध्ये कमी 2 वर्ष बाप्पा बसला नव्हता, त्यामुळे सगळं शांतता वाटत होती, म्हणजे गणपती बाप्पा बसवू की नको. कारण आमच्या घरामध्ये 2 व्यक्ती कोविडमध्ये गेले, काका काकी 15 दिवसानंतरमध्ये दोघे सख्खे वारले होते. त्यामुळे आम्ही तो विचार केला ठेवूया की नको, पण लोकांना ते की बाबा आपला गणपती इकडे बसला पाहिजे, म्हणजे लोकांचे मला सगळ्यांचे फोन यायला लागले की बाबा हा गणपती बसवा इकडे, आम्हाला हा गणपती आमचा नवस फेडतो. आम्ही लोकांना सांगत नाही की आमचा गणपती नवस, लोकं आम्हाला सांगतात इकडे चढावा खूप असतो, म्हणजे उद्या शुक्रवार आहे, उद्या तुम्हाला ते दिसण्यात येईलच तुम्हाला.
आमचे मनीष परब साहेब 27 पासून हा मंडळ सांभाळत आहेत. यावेळेस त्यांचं दुःख असताना, 27 पूर्ण असताना त्यांनी आम्हाला पूर्ण सांभाळला. त्यांच्याबद्दल आम्ही कार्यकर्ते त्यांच्या पूर्ण सहकार्य करतो आहे. त्याबद्दल आमचे धन्यवाद त्यांना.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.